तिसगाव म्हाडा कॉलनी दोन हजार पाच साली ग्रामपंचायत तिसगाव अंतर्गत गट नंबर एकशे चार एक म्हाडा निवासी योजना झाली, परंतु आजपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा सोसायटीमध्ये हस्तांतरित झाली नाही. त्यामुळे कॉलनीचा विकास होत नव्हता, परंतु आज म्हाडा कृती समिती अंतर्गत कॉलनीतील दोनशे ते तीनशे नागरिक मोठ्या संख्येने गाळेधारक एकत्र येऊन बहुमताने ग्रामपंचायत तिसगावमध्ये हस्तांतरित होण्याचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. बैठक झाल्यानंतर तिसगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी श्री आंधळे साहेब यांना भेटून साहेबांनी एक महिन्यात बैठक घेऊन कायदेशीर हस्तांतर करून घेऊ असे मान्य केले आहे. ग्रामपंचायत पाणीपुरवठा, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज लाईन, रस्ते यांची देखभाल व दुरुस्ती करेल, त्या बदल्यात कॉलनीतील रहिवासी प्रॉपर्टी टॅक्स भरेल असे ठरले आहे.
नमस्कार, मी हरीश आंधळे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत तिसगाव. आज म्हाडा कॉलनीतील सर्व रहिवासी नागरिक या ठिकाणी समस्या घेऊन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये त्यांनी व्हिजिट केली. त्यांचं असं म्हणणं आहे की म्हाडा कॉलनी ग्रामपंचायतीला हस्तांतरण करून घ्या. यापूर्वी त्यांनी निवेदन वगैरे खूप आम्हाला दिलेले आहे. तर सर्वांच्या भावना आम्ही जाणून घेतल्या, सर्वांचे प्रश्न जाणून घेतले. आणि म्हाडा ही एक सरकारी संस्था आहे. सरकारी संस्थेने म्हाडाच्या स्वरूपात लोकांना राहण्यासाठी, कामगारांना, गोरगरीब लोकांना घरं दिलेलं आहे. आज त्यांना पाणी बंद झालं असं कळत आहे, तर त्यांना सुविधा द्यायच्या. तर सरकारी संस्थेचं ग्रामपंचायत पण एक सरकारी संस्था आहे. यांच्याकडे वर्गीकरण करण्यासाठी जे काही शासकीय नियम आहेत त्या शासकीय नियमानुसार आमच्याकडे प्रस्ताव येताच आम्ही नजीकच्या मीटिंगमध्ये त्याच्यावरती सविस्तर चर्चा करू. लोकांच्या अडीअडचणी, शासकीय नियम आणि वरिष्ठ कार्यालयामध्ये आम्ही लवकरात लवकर ते फॉलोअप करून देऊ. आणि म्हाडा कसं हस्तांतरण हस्तांतरण करता येईल, म्हाडांना कशा सुविधा देता येईल त्याबद्दल आपण वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेनुसार, मार्गदर्शनानुसार आपण पुढे कारवाई करणार आहोत. धन्यवाद. आता तुम्ही आमच्याकडे आले, आम्ही नदीच्या मीटिंगमध्ये आपण ते ठेवू. त्याच्यावर तुमच्या काय अडचणी येतात, शासनाच्या काय अडचणी येतात, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं आपल्याला काय मार्गदर्शन घेतलं आपण ते बघू. आम्ही तसं पत्र पाठवून देऊ, एक पत्र म्हाडाला बी देऊन टाकू किंवा तुमचे लोक आमच्याकडे असे असे येतात, त्यांच्या ह्या अडचणी येतात, त्यांच्या सध्या जीवनावश्यक गोष्टी गोष्टी पाणी.
नमस्कार. गेल्या आम म्हणजे गेल्या वीस वर्षापासून जो आमचा प्रश्न होता पाण्याचा, त्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी वीस वर्षानंतर आम्ही सर्वात मोठी मिटिंग बोलवली. आणि म्हणजे म्हाडाचा नियम असा होता का घर घेतल्यानंतर, ताब्यात घेतल्यानंतर सहा महिन्यामध्ये सोसायट्या करायच्या होत्या आणि बाकीच्या सुविधासाठी ग्रामपंचायतीमध्ये जायचं होतं. तर ते आम्ही आतापर्यंत टोलाटोली करून आम्ही कोणताही निर्णय घेतला नाही. त्या परिणामाने काय झालं की आम्हाला पाण्याची समस्या जवळपास वीस वर्षापासून चालू आहे. आजही आम्हाला पंधरा दिवसापासून, दहा दिवसापासून पाणी नाही. तर त्यासाठी आज आम्ही बैठक बोलवली होती आणि सगळ्याच आम्ही सोसायटी केलं तर काय होईल आणि ग्रामपंचायतीमध्ये गेलं तर काय होईल, या दोन्ही बाजू आम्ही इथं सर्व नागरिकांसमोर मांडलेले आहे आणि बहुमतानं निर्णय झालेला आहे. आता ग्रामपंचायतीमध्ये जायचं आहे तर ग्रामपंचायतीमध्ये आता आम्ही एक कृती समिती स्थापन केलेली आहे, त्याच्यामार्फत आणि काही प्लसमध्ये कोणी इच्छुक असेल त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये येणार आहे आमच्यासोबत. आम्ही टॅक्स वगैरे आम्ही ग्रामपंचायतीला देणार, त्याच्या बदल्यात आम्हाला ग्रामपंचायत काय देणार आहे आम्ही हे त्यांच्याकडून बोलून घेणार, वधून घेणार, रायटिंगमध्ये घेणार आणि त्यानंतर आम्ही परत एकदा एक मोठी मिटिंग घेऊन आणि सगळ्यासमोर मांडणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा जो एरिया आहे आपला, जो आता वीस वर्षापासून सर्व लो लोकप्रतिनिधींनी याच्याकडे आपल्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे, आमचा आरोप आहे. इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी असो किंवा कुठले विधानसभा प्रतिनिधी असो, सर्वांनी मिळून या भागाचा विकास केला पाहिजे. आम्ही या म्हाडा यंत्रणा असो, सिडको असो किंवा ग्रामपंचायत असो, या या सर्व यंत्रणांचा आम्ही आम्हाला आत्तापर्यंत सुविधा न दिल्यामुळे आम्ही धिक्कार करतो यांचा. इथून पुढे आम्हाला यांनी सुविधा दिल्याच पाहिजे, तरच आम्ही त्याच्यामध्ये वर्ग होऊ असं आम्ही सर्व म्हाडावासियांच्या वतीने मी आपणास, तरच आम्ही, अन्यथा आम्हाला जर पाणी नाही दिलं एक आठ दिवसामध्ये, आठ नाही कशाला उद्याच पाहिजे, आजच पाहिजे, जर आम्हाला पाण्याची सुविधा नाही दिली किंवा बेसिक मूलभूत सुविधा नाही दिली, रस्ते वगैरे, तर आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर सर्व बहिष्कार बहिष्कार टाकू, एकही मतदान करणार नाही.
मतदानावर बहिष्कार टाकू सांग.
इथला जो मतदार आहे या याची सर्व मी म्हाडा कॉलनीवासियांच्या वतीने मी हमी देतो. त्यामुळे लवकरात लवकर आमच्या समस्या प्रशासनाने सोडवाव्या ही विनंती करतो.
म्हाडातील कृती समितीच्या वतीने अं, ग्रामपंचायतला निवेदन देऊन रीतसर हँडओव्हर करून घेऊन पाणी आणि मूलभूत सुविधाचा प्रश्न मार्गी लावण्यात येईल, यासाठी सर्वांची मीटिंग बोलवण्यात बोल सगळ्यांची मीटिंग, सर्व म्हाडावासियांची मीटिंग, महिला पुरुष सगळे हजर होते आणि सगळ्याच्या एकमताने ग्रामपंचायतला हँडओव्हर होण्याचा निर्णय अं, घेऊ.